राशी परिवार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या चॅनलवर. 25 जानेवारी नंतर तुमचं जीवन बदलणार आहे. तुम्ही कधीही अनुभवलेलं नसलेलं एक मोठं सत्य उघडणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मकर राशीसाठी 9 आश्चर्यचकित करणारी भविष्यवाणी, जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. या भविष्यवाणीमुळे तुमचं नातं, आर्थिक स्थिती आणि जीवनातील निर्णय कसा बदलणार आहे ते तुम्ही जाणून घ्याल. तर तयार व्हा, कारण हे रहस्य फक्त तुमच्यासाठी आहे. मकर राशी ही नेहमीच गूढ, अंतर्मुख आणि शक्तिशाली मानली जाते. पण सध्या तुमच्या आयुष्यात जो काळ सुरू आहे तो तुमच्या आत दडलेली खरी ताकद बाहेर आणणारा आहे. काही सत्य जे आत्तापर्यंत लपलेली होती ती आता समोर येण्याची पूर्ण शक्यता आहे. हे सत्य तुमचं आयुष्य बदलू शकतं. हा काळ तुम्हाला फसवणूक आणि सत्य यामधला फरक स्पष्ट करून देणार आहे. नातेसंबंध असोत, करिअर असो किंवा आर्थिक निर्णय, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला आतून इशारा मिळत आहे. या व्हिडिओमध्ये आपण तेच महत्त्वाचे संकेत, येणारे बदल आणि त्यामागील ज्योतिषशास्त्रीय कारणं सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मकर राशींच्या जातकांसाठी मी खाली काही प्रोडक्ट टॅग केलेले आहेत, त्यामुळे एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. 25 जानेवारी नंतर एक असा काळ सुरू होतो जो केवळ तारखांमध्ये बदल घडवून आणत नाही, तर माणसांच्या विचारांमध्येही मोठी उलथापालथ घडवतो. हा काळ असा आहे जिथे अनेक लोकांच्या आयुष्यात दीर्घकाळ दडलेली सत्य हळूहळू समोर येऊ लागतात. आत्तापर्यंत जे प्रश्न मनाच्या कोपऱ्यात दडून बसले होते त्यांची उत्तरे अचानक स्पष्ट होऊ लागतात. काही गोष्टी ज्या आपल्याला समजत नव्हत्या त्या अचानक इतक्या स्पष्ट होतात की मन थक्क होते. ही प्रक्रिया सोपी नसते, कारण सत्य उघड होणे कधीकधी अस्वस्थ करणारे असते. पण हेच सत्य पुढील आयुष्याची दिशा ठरवणारे ठरते. या काळात अनेक लोकांना स्वतःच्या जीवनाचा अर्थ नव्याने समजू लागतो. ज्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करत होतो त्याच गोष्टी आता केंद्रस्थानी येतात. हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे. हा काळ अंतर्मन जागं करणारा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार काही विशिष्ट काळ असे असतात जिथे विश्वातील ऊर्जेचा प्रवाह अचानक बदलतो. 25 जानेवारी नंतर अशीच एक ऊर्जा सक्रिय होते जी माणसाला झोपेतून जागं करते. ही झोप शरीराची नसून मनाची आणि आत्म्याची असते. अनेक लोक वर्षानुवर्ष एकाच पद्धतीने जगत असतात, पण का जगतोय याचं उत्तर त्यांना मिळत नाही. आता मात्र परिस्थिती बदलते. आतून एक आवाज येऊ लागतो जो दुर्लक्षित करता येत नाही. हा आवाज योग्य आणि अयोग्य यामधील फरक स्पष्ट करतो. चुकीच्या सवयी, चुकीचे निर्णय आणि चुकीच्या लोकांची ओळख या काळात ठळकपणे समोर येते. हा काळ आत्मजागृतीचा मानला जातो. जे ऐकायला तयार नाहीत त्यांनाही हे सत्य ऐकावंच लागतं.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा आणि खाली तुमच्या राशीसाठी मी काही प्रोडक्ट टॅग केलेले आहेत, एकदा नक्की चेक करा. पहिलं मोठं भाकीत म्हणजे तुमच्या आयुष्यातील एक मोठा गैरसमज कायमचा दूर होईल. एखादी व्यक्ती, परिस्थिती किंवा निर्णय ज्याबाबत तुम्ही आतापर्यंत संभ्रमात होता त्याबाबत सत्य समोर येईल. हे सत्य आनंददायी असेलच असे नाही, पण ते मुक्त करणारे नक्कीच असेल. अनेक वेळा आपण चुकीच्या कल्पनांवर आयुष्य घालवतो. त्या कल्पना तुटल्यावर वेदना होतात, पण त्याच वेदनांमधून नवी ताकद मिळते. हा उलगडा तुम्हाला भावनिकदृष्ट्या प्रगल्भ बनवेल. तुम्ही स्वतःवर अधिक विश्वास ठेवायला शिकाल. इतरांच्या मतांपेक्षा स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज महत्त्वाचा वाटू लागेल. हा बदल हळूहळू पण कायमस्वरूपी असेल. दुसरं भाकीत हे नातेसंबंधांशी संबंधित आहे. 25 जानेवारीनंतर अनेक लोकांच्या आयुष्यातील खरे आणि खोटे संबंध स्पष्ट होऊ लागतील. काही लोक तुमच्या आयुष्यात फक्त गरजेपुरतेच होते हे लक्षात येईल, तर काही लोक ज्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं त्यांची खरी किंमत समजेल. या काळात नात्यांमधील मुखवटे गळून पडतात. बोलण्यात नाही तर कृतीतून समोर सत्य येईल. यामुळे काही नाती तुटू शकतात, पण जी टिकतील ती अधिक मजबूत होतील. हा काळ भावनिक स्वच्छतेचा आहे. चुकीच्या अपेक्षा संपवून योग्य सीमारेषा आखण्याची ही योग्य वेळ आहे. तिसरं भाकीत आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. अनेक लोकांना आपली मेहनत योग्य ठिकाणी लागत आहे की नाही याची जाणीव होईल. काही जणांना अचानक एखादी संधी दिसेल जी आत्तापर्यंत दुर्लक्षित होती, तर काहींना हे उमजेल की आपण चुकीच्या दिशेने धावत होतो. हा काळ मोठे निर्णय घेण्याचा नसून योग्य दिशा ओळखण्याचा आहे. आत्तापर्यंत केलेल्या चुका लक्षात येतील आणि त्यातून शिकण्याची तयारी निर्माण होईल. आर्थिक शिस्त, संयम आणि दीर्घकालीन विचार या काळात महत्त्वाचे ठरतील. चौथं भाकीत मानसिक स्तरावर परिणाम करणारे आहे. 25 जानेवारीनंतर अनेक लोकांची झोप, स्वप्न आणि विचारांची पद्धत बदलू शकते. काही स्वप्न वारंवार दिसू लागतील, ज्यांचा अर्थ केवळ कल्पना नसून संदेश असू शकतो. मन अधिक संवेदनशील बनेल. लहान गोष्टींचा परिणाम अधिक जाणवेल, पण ही संवेदनशीलताच तुमची खरी ताकद बनेल. तुम्ही इतरांच्या भावना अधिक चांगल्या प्रकारे समजू लागाल. स्वतःच्या मनाकडे दुर्लक्ष करणं आता शक्य होणार नाही. पाचवं भाकीत हे आरोग्याशी संबंधित आहे. शरीरातून काही संकेत देत असतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. या काळात शरीराचे संकेत स्पष्ट होतील. थकवा, अस्वस्थता किंवा सततची उदासीनता यामागचं कारण समजू लागेल. हा काळ स्वतःची काळजी घेण्याचा आहे.
वेळेवर विश्रांती.
योग्य आहार आणि मानसिक शांतता यांचं महत्त्व लक्षात येईल. आरोग्याकडे केलेली दुर्लक्ष आता परवडणार नाही.
हे स्पष्ट होईल. सहावं भाकीत आध्यात्मिक उन्नतीशी संबंधित आहे. काही लोक अचानक ध्यान, प्रार्थना किंवा आत्मचिंतनाकडे आकर्षित होतील. यामागे कोणताही दबाव नसेल, तर आतून येणारी गरज असेल. जीवन फक्त भौतिक गोष्टीपुरतं मर्यादित नाही याची जाणीव होईल. प्रश्न बदलतील, प्राधान्यक्रम बदलतील, शांततेची व्याख्या बदलून जाईल. सातवं भाकीत हे कर्म आणि परिणाम यावर आधारित आहे. पूर्वी केलेल्या कृतींचे परिणाम या काळात दिसू लागतात. चांगलं केल्यास सकारात्मक फळं मिळतील, तर चुकीच्या निर्णयांची किंमत मोजावी लागू शकते. पण हे परिणाम शिक्षा नसून शिकवण असतील. विश्व तुम्हाला थांबवून विचार करायला भाग पाडेल. आठवं भाकीत आत्मविश्वासाशी जोडलेलं आहे. जे लोक स्वतःवर शंका घेत होते त्यात आतून नवी ताकद मिळेल. भीती कमी होईल आणि स्पष्टता वाढेल. स्वतःसाठी उभं राहण्याची हिंमत येईल. इतरांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःचं सत्य महत्त्वाचं वाटू लागेल. नववं आणि सर्वात महत्त्वाचं भाकीत म्हणजे जीवनाचा खरा उद्देश समजू लागणे. आत्तापर्यंत धावपळीत हरवलेलं मन आता थांबून विचार करू लागेल. आपण नेमकं काय शोधतोय हा प्रश्न स्पष्ट होईल. हा उलगडा आयुष्याला नवी दिशा देणारा ठरेल. हा संपूर्ण काळ बदलांचा आहे, पण हे बदल बाहेरपेक्षा आत जास्त घडतात. जे लोक अंतर्मनाचा आवाज ऐकतील त्यांच्यासाठी हा काळ वरदान ठरेल. जे दुर्लक्ष करतील त्यांच्यासाठी तो आव्हान ठरू शकतो. महत्त्वाचं म्हणजे या काळात घडणाऱ्या गोष्टींना विरोध न करता त्याचा अर्थ समजून घेणं. प्रत्येक घटना काहीतरी शिकवण्यासाठीच घडते. शांत राहून निरीक्षण करणं हीच खरी शहाणपणाची खूण आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा भीती वाटणं स्वाभाविक असतं, पण त्या भीतीपलीकडेच खरी मुक्ती दडलेली असते. हा काळ तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी येतो, तोडण्यासाठी नाही, हे लक्षात ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे असे नक्की टाईप करा. 25 जानेवारीनंतर सुरू होणारा हा प्रवास प्रत्येकासाठी वेगळा असेल, पण उद्देश एकच असेल, तुमचं आयुष्य अधिक स्पष्ट, अधिक अर्थपूर्ण आणि अधिक जागरूक बनवणं. जे समजून घेतील त्यांच्यासाठी हा काळ चमत्कारिक ठरेल. जे ऐकतील त्यांच्यासाठी हा काळ जीवन बदलणारा ठरेल. या काळात आणखी एक सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी बदल घडतो, तो म्हणजे निर्णय क्षमतेतील स्पष्टता. आत्तापर्यंत ज्या गोष्टींबाबत तुम्ही सतत गोंधळात होता त्या अचानक सोप्या वाटू लागतात. काय करायचं आणि काय टाळायचं हे आतून स्पष्ट जाणवू लागतं. इतरांचा सल्ला ऐकला तरी अंतिम निर्णय स्वतःच्याच अंतर्मनावर आधारित असतो. हा बदल बाहेरून दिसत नाही, पण आतून खूप खोलवर परिणाम करतो. चुकीच्या निर्णयांची भीती कमी होते, योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याची मानसिक तयारी निर्माण होते. अनेक लोक यालाच नशिबाची साथ म्हणतात, पण प्रत्यक्षात ही अंतर्गत जागरूकतेची फलश्रुती असते. हा काळ स्वतःवर विश्वास वाढवणारा ठरतो. या काळात काही लोकांना अचानक एकटेपणाची गरज भासू लागते. सतत लोकांमध्ये राहण्याची इच्छा कमी होऊन शांततेत स्वतःसोबत वेळ घालवण्याची ओढ निर्माण होते.
हे एकटेपण नकारात्मक नसून आत्मसंवादासाठी आवश्यक असते. याच शांततेत अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात. बाहेरच्या गोंगाटापेक्षा आतल्या आवाजाला महत्त्व मिळतं. जे लोक हे समजून घेतात त्यांच्यासाठी हा काळ मानसिक समतोल निर्माण करणारा ठरतो. सततच्या धावपळीत हरवलेली ऊर्जा पुन्हा एकत्र येऊ लागते. परिवर्तनाच्या टप्प्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडते, ती म्हणजे जुन्या सवयींचा हळूहळू अंत. काही सवयी ज्या तुमचं नुकसान करत होत्या त्या आपोआप सुटू लागतात. त्यासाठी फार मोठा प्रयत्न करावा लागत नाही. आतूनच त्यांच्याबद्दल उदासीनता निर्माण होते. त्याच जागी नवीन, अधिक सकारात्मक सवयी रुजायला लागतात. हा बदल हळू असतो पण टिकाऊ असतो. आयुष्य अधिक शिस्तबद्ध, संतुलित आणि अर्थपूर्ण वाटू लागतं.
राशीच्या मित्रांनो, शनिदेव कधीही शिक्षा देत नाहीत. ते फक्त माणसाला योग्य वेळी सत्य दाखवतात. जर आज या भविष्यवाणीमध्ये तुमचं आयुष्य उमटलं असेल तर समजा हा योगायोग नाही, तर हा इशारा आहे.
25 जानेवारीनंतर जे घडेल ते कदाचित तुम्हाला कठीण वाटेल, पण शेवटी तेच तुमच्यासाठी योग्य ठरेल. शनिदेवांवर विश्वास ठेवा आणि संयम ठेवा, कारण जे सत्य उघडणार आहे ते तुम्हाला तोडणार नाही, तर घडवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय शनिदेव नक्की लिहा आणि राशी स्वामी चमत्कार या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन चमत्कारी राशी भविष्यवाणीत. धन्यवाद.